नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ निवृत्तीवेतन अनुदान योजना या सर्व लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. संजय गांधी व श्रावणबाळचे अनुदान आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेट जमा करण्यात येणार आहे. 1 जानेवारीपासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे, म्हणजेच DBT मार्फत हे अनुदान जमा करण्यात येणार आहे. मग या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये आपण बघणार आहोत की किती अनुदान, किती लाभार्थ्यांना हे अनुदान वर्ग करण्यात येणार आहे आणि यासाठी निधी आलेला आहे तो किती आलेला आहे, या संदर्भातला महत्त्वाचा GR आलेला आहे त्याविषयी माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. तसेच मागील महिन्याचे अनुदान कधीपर्यंत मिळेल याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी ही बातमी आलेली आहे. आपण आधीही बघितलेलं आहे, पण यामध्ये आणखी सविस्तर माहिती दिली आहे, म्हणून आपण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे की तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळावी. मग मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता संजय गांधी श्रावणबाळचे अनुदान आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर या महिन्यापासून अंमलबजावणी होणार, म्हणजेच 1 जानेवारीपासून आता ही अंमलबजावणी होणार आहे. 27,15,000 लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे श्रावणबाळ आणि या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील एवढे लाभार्थी आहेत 27,15,000. मग या ठिकाणी काय दिलेलं आहे बघा, कोल्हापूर मधली ही बातमी आहे. राज्य शासनाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांचे अनुदान आता थेट त्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. या महिन्यापासून त्यांची अंमलबजावणी होणार आहे. राज्यातील 27,15,000 लाभार्थ्यांना याद्वारे लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना आता वेळेत अनुदान मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आता तुमचे पगार हे वेळेवर होणार आहे. एकाच वेळेस एवढे 27,15,000 लाभार्थ्यांना एकाच वेळास एकाच बटनात एक बटन दाबलं की तुमच्या खात्यात पैसे जमा होणार, जसे लाडक्या बहिणीचे पैसे जमा होतात तसे. मग या ठिकाणी आणखी काय माहिती दिली बघा. राज्य शासनाच्या वतीने संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयाचे अनुदान दिले जाते. हे अनुदान जिल्हाधिकारी कार्यालय, मग तहसील कार्यालय अशा स्तरावरून मग ते बँकेत जमा होते. मग हे अनुदान आता थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या निर्णयानुसार राज्य शासनाने या योजनेतील लाभार्थ्यांसाठी DBT portal सुरू केलेले आहे. त्या पोर्टलवर आता लाभार्थ्यांची नावे अपलोड करण्यात आलेली आहेत. त्यानुसार आतापर्यंत 27,15,000 लाभार्थ्यांची नावं पोर्टलवर अपलोड झालेली आहे.
त्यांना आता या डिसेंबर महिन्यापासून या योजनेचे अनुदान थेट बँक खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे या महिन्याचे जे पैसे मिळणार आहे ते तुमच्या बँक खात्यावर थेट मिळणार आहेत. राज्य शासनाकडून जिल्हाधिकारी कार्यालयात येणारे अनुदान, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातून तहसील कार्यालयासाठी वाटप केले जाणारे अनुदान, नंतर लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी बँकेत लागणारा कालावधी आता कमी होणार असून आता ते एका क्लिकवर हे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेतील लाभार्थ्यांची नावे DBT पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. जी नावे अद्याप अपलोड झालेली नाही, हे बघा महत्त्वाचं आहे, ज्यांची नावे अपलोड झालेली नाही किंवा त्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही, त्या लाभार्थ्यांना पूर्वीप्रमाणेच अनुदान वितरित होणार आहे. मात्र हे अनुदान डिसेंबर आणि जानेवारी या कालावधीतच जुन्या पद्धतीने दिले जाणार आहे, असेही राज्य शासनाने स्पष्ट केले आहे. जानेवारी अखेर संबंधित लाभार्थ्यांची नावे या पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. मग या ठिकाणी मंडळ आणि तालुका स्तरावर विशेष मोहीम आखण्यात येणार आहे. या योजनेतील ज्या लाभार्थ्यांची नावे अपलोड झालेली नाहीत ती जानेवारी अखेरपर्यंत अपलोड करावी लागणार आहे. याकरिता युद्ध पातळीवर मोहीम राबवावी असे आदेशसुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. ज्या लाभार्थ्यांचे आधार अपलोड झालेले नाही त्यांच्याकरिता मंडळ अधिकारी तसेच तालुका स्तरावरील विशेष मोहीम राबवण्यात यावी असेही आदेशात म्हटलेले आहे. मग मित्रांनो, आता लाभार्थ्यांसाठी या महिन्याचा पगार 1 जानेवारीपासून होणार आहे. तर का होणार आहे, तर या ठिकाणी GR आलेला आहे आणि त्या संदर्भात डिसेंबर महिन्याचे जो GR आहे त्यासाठी 408 कोटी 13 लाखाचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पैसे आलेले आहेत. संजय गांधी निराधार योजनेतील 12,36,000 व श्रावणबाळ योजनेतील 14,79,000 लाभार्थ्यांसाठी डिसेंबर महिन्यातील अनुदानासाठी 408 कोटी 13 लाख रुपयांचा निधी वर्ग केलेला आहे. तो तातडीने बँकेत वर्ग करून लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करावा असेही आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला 1 तारखेला हे पगार होऊ शकतात. 1 जानेवारीला सुद्धा हा पगार तुम्हाला एका दिवसात जमा होऊ शकतो. मागचे पैसे भेटो अगर न भेटो, जर या ठिकाणी DBTमध्ये पोर्टलला तुमचे नाव आहे 27,15,000 लाभार्थ्यांमध्ये, तर तुमचा 1 जानेवारीला पगार सगळ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तरी मित्रांनो, 1 जानेवारी ते 5 जानेवारीपर्यंत 100% हे पैसे जमा होणार आहेत. तर तसेच मागील जे पैसे आहेत ते खात्यावर जमा करणे चालू आहे. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणची जे प्रशासन आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने कामे करत आहे. बँका पण त्यांच्या सवडीने काम करत आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हे वेतन वेळ लागत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता कल्याण, नाशिक, बीड अशा ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपले पण पैसे लवकरच मिळतील. या ठिकाणी अनेकांनी आपल्याला कमेंट केलेले आहे. तरी मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. मागील पैसे तुम्हाला 100% मिळणार आहे, काळजी करू नका. आता आपण हे पैसे 1 ते 5 जानेवारीच्या दरम्यान तुम्हाला डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर एका झटक्यात, एका क्लिकमध्ये येणार आहे. आनंदाची बातमी आहे, तुम्हाला आता पैशासाठी वेळ बघावी लागणार नाही. अशाच महत्त्वाच्या अपडेट आपल्याला वेळोवेळी बघण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.